Navi Mumbai जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष, ऐरोलीमधील आक्रमक नेतृत्व, ज्येष्ठ समाजसेवक अंकुश सोनावणे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. पर्यावरण प्रेमी असलेल्या अंकुश सोनावणे यांनी आपल्या वाढदिवसाची सुरुवात सकाळी वृक्षारोपण करून केली. पर्यावरणाची होणारी हानी दूर करण्यासाठी वृक्षारोपण हा एकमेव पर्याय असून याच उद्देशाने शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. यानंतर सर्वश्रेष्ठ दान समजले जाणाऱ्या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये ऐरोली विभागातील शेकडो नागरिकांनी सहभाग घेत आपली सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आहे. राज्यात रक्ताचा तुटवडा पडू नये या लोकभावनेतून अंकुश सोनावणे यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये अंकुश सोनावणे समर्थकांनी देखील सहभाग घेत रक्तदान केले. तर ऐरोली विभागातील ज्येष्ठ नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा या दृष्टीने मोफत ज्येष्ठ नागरिक कार्ड काढून देण्यात येत होते. या ज्येष्ठ नागरिक कार्ड शिबिराला ऐरोली विभागातील शेकडो ज्येष्ठ नागरिकांनी हजेरी लावत योजनेचा लाभ घेतला. यासोबतच 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील समाजसेवक अंकुश सोनावणे यांच्यातर्फे करण्यात आला. यावेळी आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले.
या ठिकाणी अंकुश सोने मित्रमंडळाच्या वतीने माझा दरवर्षी वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जातो आणि आज या माध्यमातून आज सकाळपासून विविध कार्यक्रम आहेत. सकाळी वृक्षारोपणचा कार्यक्रम झालेला आहे, आता ब्लड डोनेशनचा कार्यक्रम आणि ज्येष्ठ नागरिकांचा आधार, ज्येष्ठ नागरिक कार्ड काढण्याचं शिबिर देखील लावलेलं आहे आणि संध्याकाळी 10वी 12वीचे विद्यार्थी असतील त्यांचा गुणगौरव सोहळा आहे, अभिषेक सोहळा आहे, विभागातील नागरिकांसाठी स्नेहभोजन असे विविध कार्यक्रमांनी आज हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतो आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. अर्थातच नागरिकांचं असलेलं प्रेम हे यावर दिसून येते आणि असंच नागरिकांचा आशीर्वाद आम्हाला वेळोवेळी लाभेल अशी अपेक्षा.